नाही, आलीच नाही. कॅमेरा सुरूच आहे.
हां हां दादा.
कॅमेरा सुरूच आहे.
हो, येते ना, मी आहे ना, पोचलो ना घटनास्थळी. मी पोचलो इथं बस स्टँड. कोण येत आहे म्हटलं? वा वा, गाडी ट्रॅफिक.
हे शरद पवार साहेबांचा दौरा त्याचा रिहर्सल चालू आहे.
हां. बरं बरं हां.
आज पुण्य आहे परवाच दिवशी.
मग तेच तर मी आतलं.
<laughs> आज काही नाही.
तरी तू चालू ठेव.
काहून, काय येणार आहे?
तो चालू ठेव, चालू ठेव.
ते आली काय?
हॅलो हॅलो हॅलो, हां. तुम्ही ज्या पाहत आहे सध्या की ह्या साऱ्या मोठ्या प्रमाणात प्रशासकीय गाड्या चालल्या आहेत. पोलीसची गाडी दिसून आली. हे पहा, हे एक पोलीसची गाडी आहे, सोबत <clears throat> हे एक पोलीसची गाडी आहे. पाठीमागं ॲम्ब्युलन्स बी ठेवली आहे. तर लय जण विचारात पडले की बा परतवाडा शहरातून एवढ्या मोठ्या प्रमाणात आज एवढी शासकीय म्हणजे कायसाठी ॲम्ब्युलन्स. हे पहा, एक ॲम्ब्युलन्स दिसली, फायर ब्रिगेडची गाडी बी आहे आणि याशिवाय पोलीसची गाडी आहे. तर शहरावासियाले घाबरून जायचं काहीच काम नाही आहे. माजी कृषी मंत्री, माजी मुख्यमंत्री शरद पवार साहेब शहरात येत आहेत, त्यासाठी हे रंगीत तालीम चालू असल्याचं प्राथमिक माहिती मला प्राप्त होत आहे.